सोनवणे, ओ सोनवणे, ओ सोनवणे.
बोल की सोमा.
मला एवढं सांगा, ज्या वयात गर्लफ्रेंडचा किस घेण्याच्या वयात मी तुमच्यापाशी एवढा वेळ का घालवतो हे मलाच कळा नाही. खूप अवघड वाटते.
अरे सोमा, तू माझ्यापाशी वेळ घालवल्यानंतर कसं वाटतं तुला सांग.
काय नाही, तरुणपणात म्हातारपणाचा फिलिंग्स येते.
माझ्यापाशी बसतोय म्हणून बरं आहे.
मग मग काय व त्यांच्यापाशी बसलं तर, गर्लफ्रेंडचा मुका घेतला तर काय वाईट होणार आहे का? हा.
चला, मुलीच्या नादाला लागला तर बरबाद होशील तू, कळत नाही तुला.
ओ सोनवणे, थोडं भूक लागली मला, थोडं खातो मी.
सोमनाथ, इकडे बघ माझ्याकडे. सोमनाथ.
हा, बोला.
मी जी सांगेन ती तू तुला करायला लागेल.
ओके, करेल.
आणि इकडे ती पुडी माझ्या हातात.
घ्या.
मी जी काय बोलून ते तुला ऐकायला लागेल.
ऐकेल. होय? माझं कोण खाल्लंय? हा हं? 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 ऐके, माझं कोण खाल्लंय? कोणी खाल्लंय?